सर नमस्कार मित्रांनो, मी राज तेली, Raj teli Vlogs तुमचं स्वागत करतो. स उत्साही मित्रमंडळातली जी दहीहंडी आहे त्याचा आज सरावाला सुरुवात होते, म्हणजे प्रारंभ होत आहे. तर आज खूप मजा येणार आहे, तर ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. अ, खूप मजा येणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण सराव शुभारंभाचा नारळ फोडणार आहे. सर्वांनी धूमधडाक्यात चालू केला, आपण पण चालू करू. मानवंदना म्हणून आपण देवीला, देवीच्या चरणी एक हंडी मानवंदना म्हणून देणार. ते आज आपल्याला कुठेही छोटे मोठे थर लावायचे नाही. सहा नाही, पाच नाही, चार नाही, काही सहा पण नाही, मोजून फक्त आपल्याला सहा ठिकाणीच जाईल, पण सात थरच द्यायचे. ऑलमोस्ट देवीच्या कृपेने तीन हंड्या आपल्याला फिक्स पण झालेल्या नावावरती.
प्रसादिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती माते, आई दुर्गा माते, काली माते, आज या ठिकाणी तुमच्या चरणी भांडूप परिसरामध्ये आज या ठिकाणी उत्साही मित्रमंडळ प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी घे भरारी गोविंदा पथक, त्याप्रमाणे गोविंद आरंभ करतात. त्या निमित्तानं विड्याचा श्रीफळाचा मान देऊन तुमच्या चरणी सेवा करण्यासाठी कोण वाळून जे काही चुकलं माकलं असेल ते सर्व अपराध क्षमस्व त्याने क्षमा करा. सर्व या ठिकाणी दहीहंडी पथकातील सर्व सभासदांना, सर्व कार्यकर्त्यांना उत्तम अशा प्रकारचं आयुष्य आरोग्य प्राप्त करून हातापायाला बळकटी द्या. आणि दहीहंडी सराव करताना कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी असतील, कुठल्याही प्रकारचे हातापायाला जे काही इजा होईल ते सर्व दूर करून आज या ठिकाणी सर्व चौपरी लेकरांना उत्तम अशा प्रकारचं यश प्राप्त करून त्यावेळेला लेकर बोल बजरंग
अंबे मात की
अरे बोल बजरंग गणपती बाप्पा जागेवाला की. बोल कृष्ण कन्हैया लाल की, अरे हाथी घोड़ा पाल की, अरे बोल बजरंग.
बाबा देवा स्वामी समर्थ गणपती गजानना दुकानदारा देवाने देवता आज या ठिकाणी भांडूप परिसरामध्ये आज या ठिकाणी उत्साही मित्र मंडळ आयोजित घे भरारी गोविंदा पथक दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी आज या ठिकाणी दहीहंडी गोविंदा सरावाला आज या ठिकाणी आरंभ करत आहे. मी गजानन दुकानदारा देवाने देवता तुमच्या चरणी विड्याचा कळसा माननीय
मध्ये येऊ नको, साईटून कर.
गणपती बाप्पा बोल बजरंग
बोल अंबे माते की बोल बजरंग बली की जय.
वर्षानंतर व्हिडिओ काढणार, फोटो काढला तर व्हिडिओ काढणार. सावकाश.
पकडू नको, साईडला तुम्हाला शिडी दिली. चेतन, याला पकडायचंय, त्याला शिडीला पकड रे. शिवाजी वरती घे. शिवाजी. काय पाय नको पकडू शिवाजी. शिवाजी. उभा राहा वरती. कडक उभा राहा.
सो मित्रांनो, एकंदरीत आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आजचा उसाई मित्रमंडळातला आज दहीहंडीचा सरावातला पहिला दिवस होता, म्हणजे प्रारंभ केलेला आहे दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. तर I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेलच. ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, खूप लोकांपर्यंत खूप शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑल ओव्हर सेट करा. त्या व्हिडिओ पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहावा आणि मजा करा. पाऊस आहे, काळजी घ्या एकदम. आता तर लयच चालू आहे पाऊस, म्हणजे आता पण चालूच आहे कंटिन्युअसली, दुपारपासून चालूच आहे पाऊस. काळजी नक्की घ्या. Bye bye.